धक्कादायक पुण्यात हातात लांबलचक कोयता फिरवत दहशत थरकाप उडवणारा पुण्यातील व्हिडिओ समोर येतोय. फ्लॅटच्या बुकिंगची रक्कम परत मागितल्याचा राग मनात ठेवत तरुणाकडून थेट कोयत्यानं दहशत पसरवली जाते. पुण्यातील उत्तमनगर भागातील हा व्हिडिओ सध्या थरकाप उडवणार आहे. एकोणतीस वर्षीय व्यक्तीनं याच संदर्भात उत्तमनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ऋषिकेश भगवान गायकवाड या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यात कोयता फिरवत तरुणानं दहशत माजवली आहे. एकोणतीस वर्षीय व्यक्तीनं याच संदर्भात उत्तरनगर उत्तमनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यातील उत्तमनगर भागातील हा व्हिडिओ आहे. थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आलाय. फ्लॅटच्या बुकिंगची रक्कम परत मागितल्याचा राग मनात ठेवत तरुणाकडून थेट कोयत्यानं दहशत पसरवण्यात येते. हातात लांबलचक कोयता फिरवत दहशत थरकाप उडवणारा पुण्यातील व्हिडिओ सध्या समोर आलाय. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या संपर्कात आहेत. अक्षय, काय कारवाई झाली आहे या प्रकरणी?
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर उत्तमनगर पोलीस ठाण्यात या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडनं या आरोपीचा जो आहे तो शोध घेतला जातोय. मात्र आपण सीसीटीव्हीच्या दृश्यातून जर पाहिलं तर अतिशय भला मोठा हा कोयता जो आहे तो या तरुणाच्या हातात आला कुठून? खरं तर कोयता गँग असेल किंवा कोयत्याने दहशत माजवण्याचे प्रकार जे आहेत ते पुण्यात सर्रास सुरू असताना आज सीसीटीव्ही जो आहे तो थरकाप उडवणारा आहे आणि जमिनीच्या व्यवहारातनं, फ्लॅटच्या व्यवहारातनं हा सगळा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळे पोलिसांसमोर या आरोपीला पकडण्याचं मोठं आव्हान जे आहे ते उभं टाकले.
नक्कीच धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुण्यातनंच आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. पुण्यात प्लास्टिकची बंदूक दाखवून दरोडा घालण्यात आलाय. पुण्यामध्ये हा प्रकार घडलाय. प्लास्टिकच्या बंदुकीचा धाक दाखवत थेट दरोडा घालण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये ही घटना घडली आहे. पुण्यात प्लास्टिकची बंदूक रोखली आणि त्यातून दरोडा घालण्यात आलाय. त्यामुळे पुण्यात चाललंय काय असा सवाल उपस्थित होतोय. अगदी प्लास्टिकची बंदूक दाखवून जर दरोडेखोर दरोडा घालत असतील तर पोलीस प्रशासन काय करतंय असा सवाल पुणेकर विचारताय. पुण्यात प्लास्टिकची बंदूक दाखवून दरोडा टाकण्यात आलाय. सीसीटीव्हीच्या माध्यमातून आपण पाहतोय सोन्याचं हे दुकान आहे. ज्वेलर्सवरती हा दरोडा टाकण्यात आलाय. प्लास्टिकच्या पिस्तुलीचा धाक दाखवून पुण्यात दरोडा टाकण्यात आला. पुण्यातील धायरी भागात श्री ज्वेलर्सवर तीन दरोडेखोरांनी काही वेळापूर्वी दरोडा टाकलाय. विष्णू दहिवाळ यांच्या मालकीचं हे दुकान आहे. दरोडेखोरांनी त्यांच्याकडील पिस्तुलीचा धाक दाखवून दुकानातील पंचवीस ते तीस सोळे तोळे सोनं लुटून नेलंय. मात्र त्यासाठी वापरलेलं पिस्तूल हे खेळण्यातलं असल्याचा पोलीस तपासात स्पष्ट झालंय. आणि आता राज्यातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊयात झटपट.
धनंजय मुंडेंकडूनच कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली असा दावा निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासलेंनी केलाय. तसंच पोलिसांनी मला पकडून दाखवावं असं खुलं चॅलेंजही कासलेनं पोलिसांना दिलंय. तर बीडमध्ये रणजित कासलेवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान वाल्मिक कराडला मारून टाकण्याचा प्लॅन होता असा दावा संजय राऊतांनी केलाय. तसंच निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या आरोपांची चौकशी झालीच पाहिजे असं राऊत म्हणतात. रणजित कासलेंना पकडण्यापेक्षा कृष्णा आंधळेला अटक करा असं सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई म्हणाल्या. कासले यांचं तोंड बंद करण्यासाठी पोलीस वेगवेगळ्या केसमध्ये त्यांना अडकवू शकतात. तसंच कासले यांनी अजूनही जे काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणावं असंही देसाई म्हणाले. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग आणि विडा इथल्या पवनचक्कीचं काम करणाऱ्या आवादा कंपनीत चोरी करणाऱ्या टोळीवर मकोका लावण्यात येतोय. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. या प्रकरणामध्ये दहा आरोपी निष्पन्न करून चौघांना स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या आहेत. राज्यात आठ लाख लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. सरकारनं केलेल्या छाननीत आठ लाख रुपये महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत एक हजारांचा सन्मान निधी मिळतोय. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात केली जाणार आहे. राज्यात बहिणींना पाचशे रुपये देण्याच्या निर्णयावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मतांची किंमत आता पाचशे रुपयांवर आली आहे, उद्या ती शून्य होईल असा टोला संजय राऊत लगावतात. पाचशे रुपये देणाऱ्या सरकारची कीव येतेय असा हल्लाबोल वडेट्टीवारांनीही लगावला. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालंय. लवकरच हा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला होईल. राजकोट इथं प्रसिद्ध मूर्तिकार राम सुतार यांच्या कंपनीकडून महाराजांचा पुतळा तयार करण्यात येतोय. सध्या या पुतळा उभारणीचं काम सुरू आहे. प्रवाशांना आता रेल्वेमध्येच एटीएम सुविधा मिळेल. त्यांचा त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. मनमाड मुंबई सीएसएमटी धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये ही सुविधा महाराष्ट्र बँकेतर्फे करण्यात आली आहे. नागरिकांनी या सुविधेचं स्वागत केलंय. रेशन प्राधान्य योजनेतील निकष तपासण्यासाठी राज्य सरकारनं समिती स्थापन केली आहे. केंद्र सरकारकडून पाठवण्यात येणारे धान्य शिल्लक राहत आहे, त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील लाभार्थ्यांच्या उत्पन्नाचं निकष तपासणं हा तपा समितीचा मुख्य उद्देश असेल. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक शरवण दत्त एस यांनी एक अनोखी शक्कल लढवत स्मार्ट पोलिसिंग अर्थातच इबिट सिस्टम मोबाईल ॲप्लिकेशन तयार केलंय. जिल्हाभरातील सातशे तेरा पॉईंट्सवर पोलिसांची करडी नजर असेल. या प्रणालीच्या माध्यमातून नेमकं कोणत्या स्थळाला भेट द्यायची आहे हे समजेल.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून पोलीस पाल्यांसाठी आगरी कोळी भवनात पोलीस कल्याण रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. मेळाव्याचं उद्घाटन गृहराज्य मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते झालं. सव्वीसशे पोलीस पाल्यांनी या रोजगार मेळाव्यात सहभाग नोंदवला. यावेळी अनेकांना तात्काळ नोकरीचं प्रमाणपत्र देण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातल्या वांगणीमध्ये मान महिलांचा सोहळा सन्मानाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांमध्ये उखाण्याची स्पर्धा रंगली आहे. याशिवाय विविध खेळांमध्ये सहभागी होत महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटलाय. अभिनेत्री विदिशा म्हस्कर, अभिनेत्री शिवानी नाईक यांनी देखील कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली होती. शिवशाही बस आता लालपरी बनणार आहे. महामंडळाच्या ताफ्यातील शिवशाहीचं रूपांतर साध्या एस टी बसमध्ये होईल. येत्या अठ्ठावीस तारखेच्या बैठकीमध्ये यावर शिक्कामोर्तब होणार आहे. या निर्णयानं केवळ फक्त अंतर्गत रचनेमध्ये बदल होतील, पण गाड्यांची स्थिती काही बदलणार नाही अशी चिन्ह आहेत. राज्यात तब्बल एकोणतीस लाख तरुण बेरोजगार आहेत. खुद्द सरकारनंच ही आकडेवारी जाहीर केली आहे. सरकारी आकडेवारीनुसार जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक बेरोजगार आहेत. तसंच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील एकोणतीस लाख बेरोजगार तरुणांनी कौशल्यविषयक प्रशिक्षणासाठी नोंदणी केली आहे. मुंबई मेट्रो येलो लाईनच्या पहिल्या टप्प्याची चाचणी उद्या करण्यात येणार आहे. या चाचणीनंतर डायमंड गार्डन ते मंडाले या पाच पूर्णांक चार किलोमीटर लांबीच्या मार्गावर मेट्रो धावेल. ताशी ऐंशी किलोमीटर वेगानं सहा डब्यांच्या गाडीची चाचणी करण्यात येणार आहे. छावा सिनेमावर अभिनेता आस्ताद काळेनं आक्षेप घेतलाय. विशेष म्हणजे स्वतः आस्ताद सुद्धा या सिनेमांमध्ये दिसलाय. त्यानं या सिनेमा सूर्याची भूमिका केली होती. आता सिनेमा रिलीज झाल्यानंतर दोन महिन्यांनी त्यानं त्याला खटकलेले मुद्दे प्रेक्षकांसमोर शेअर केले. शाळांमध्ये स्मार्टफोन वापरावर बंदी घालण्याची मागणी शिक्षण तज्ज्ञांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. स्मार्टफोनमुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि मानसिक शारीरिक आरोग्य धोक्यात येत असल्याचा दावा करण्यात आलाय. मोबाईलमधील कॅल्क्युलेटरमुळे गणिती कौशल्यांचा विकास होत नाही असंही सांगण्यात आलंय. बनावट शालेय आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी अयोध्येत येते. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. अयोध्येतील पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आहे. राम मंदिर बॉम्बनं उडवण्याचा धमकीचा ईमेल प्रशासनाला, मंदिर प्रशासनाला पाठवण्यात आलाय. मोठी बातमी, अयोध्या मंदिरात बॉम्ब न उडवून देण्याची धमकी अयोध्या मंदिराला देण्यात आली आहे. आत्ताची मोठी बातमी, अयोध्येतील राम मंदिर बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे.
महत्त्वाची आणि मोठी बातमी अयोध्येत येते. अयोध्येतील राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. अयोध्येतील पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आहे. राम मंदिर बॉम्बनं उडवण्याचा धमकीचा ईमेल प्रशासनाला, मंदिर प्रशासनाला पाठवण्यात आलाय. मोठी बातमी, अयोध्या मंदिरात बॉम्बनं उडवून देण्याची धमकी अयोध्या मंदिराला देण्यात आली आहे. आत्ताची मोठी बातमी, अयोध्येतील राम मंदिर बॉम्बनं उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा झटपट. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आज शरद पवारांची वाय बी चव्हाण सेंटरमध्ये भेट घेतली आहे. एमपीएससी विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घेतलाय. एमपीएससी मधील संयुक्त परीक्षांमधील जागा वाढवण्यात याव्यात ही मागणी एमपीएससी विद्यार्थ्यांची आहे. बोगस शालार्थ आयडीचे धागेदोरे पूर्व विदर्भाच्या कानाकोपऱ्यातही पसरले. चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील बोगस भरतीची धक्कादायक माहिती समोर येते आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकाऱ्यांचं वसुली जाळं पसरल्याचं समोर आलंय. राज्यातील थंड हवेची ठिकाणंच आता चांगलीच तापली आहेत. महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, चिखलदरा या हिल स्टेशनवर पर्यटक उकाड्यानं हैराण झालेत. तोरणमाळ, इगतपुरी पारा एकोणचाळीस अंश सेल्सिअसची नोंद झाली आहे. लोणावळ्यामध्ये तापमान अडतीस अंशांवर होतं. पुण्यात पुढील सहा दिवस तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या सरासरीपेक्षा तापमान एक ते दोन अंश सेल्सिअस डिग्रीनं वाढणार आहे. पुणेकरांना पुन्हा एकदा उन्हाचा चटका, उकाडा सहन करावा लागणार आहे. धाराशिवमध्ये सतरा एप्रिलपर्यंत उष्णतेची लाट राहणार असल्याचा हवा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. जिल्ह्यात काही ठिकाणी पारा बेचाळीस ते चव्वेचाळीस अंशांवर जाण्याची शक्यता आहे. तसंच हवेत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. उन्हाचा तडाखा आणि पाणी टंचाईमुळे मराठवाड्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी यंदाही अडचणीत आहे. अनेक मोसंबी शेतकऱ्यांनी आपल्या वाळलेल्या मोसंबीच्या झाडावर कुऱ्हाड चालवली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात अनेक शेतकऱ्यांवर मोसंबी बाग तोडण्याची वेळ आली आहे. मराठवाड्यात तापमानातील चढउतार सुरूच आहेत. दुपारी उन्हाच्या झळा, रात्री उकाडा मात्र कायम आहे. सायंकाळनंतर काही भागात अंशतः ढगाळ वातावरण तयार होतं. मराठवाड्यातील काही भागात वादळी वारे, विजांसह तुरळक अवकाळी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय, त्यामुळे नाशकातील सर्व शाळांच्या वेळेत बदल करण्यात आलाय. आजपासून जिल्ह्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरणार आहेत. सर्व शाळा बारा वाजच्या आत सुटतील.
उन्हाचा तडाखा वाढू लागल्यानं एमपीएससी बाजारपेठेत लिंबाचा भाव वधारलाय. एमपीएससी मार्केटमध्ये शंभर नग लिंबू पाचशे ते सहाशे रुपयांना विकली जात आहेत. एक लिंबू तब्बल दहा रुपयांना विकला जातोय. येत्या काही दिवसात लिंबाची मागणी अधिक वाढणार आहे, त्यामुळे लिंबाचे दर आणखी वाढतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्यात सर्वत्र तापमान वाढ झाली असताना पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमधील साठाही आटू लागलाय. सध्या एकूण क्षमतेच्या एक्केचाळीस टक्के पाणीसाठा जलाशयांमध्ये शिल्लक आहे. त्यात पुणे विभागात सर्वात कमी तर कोकणात जवळपास पन्नास टक्के साठा शिल्लक आहे. पाणी जपून वापरण्याचं आवाहन जलसंपदा विभागानं केलंय. मुंबई ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये यंदा समाधानकारक पाणीसाठा आहे, त्यामुळे सध्या पाणी कपातीची शक्यता नाही. मात्र वाढत्या तापमानानं बाष्पीभवन होत आहे. साठा कमी झाल्यास पाणी कपातीचं संकट उभं राहू शकतं, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पाणी बचतीसाठी महानगरपालिका सोसायट्यांना पत्र लिहिणारे, पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी या पत्राद्वारे आवाहन करणारे. पुढील काही दिवसात हे पत्र पुण्यातील सोसायट्यांना मिळेल. महापालिकेच्या दैनंदिन पाणी पुरवठ्यापेक्षा सध्या पाण्याची मागणी दहा ते पंधरा टक्के वाढली आहे. अक्कलकोटसाठी वरदायिनी ठरलेल्या कुरनूर धरणात केवळ सत्तावीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यातून दहा टक्के पाणीसाठा सोडण्याचं नियोजन पाटबंधारे खात्यानं केलंय. त्यामुळे धरण कोरडं पडण्याची शक्यता निर्माण झाली असून शेतकरी चिंतेत आहे. जळगावमधील सहा तालुक्यांमध्ये पाणी पातळीत सव्वा मीटरपर्यंतची घट झाल्याची माहिती समोर येते. इतर तालुक्यांमध्ये मात्र पाणी पातळीत अल्प स्वरूपात घट झाली आहे. सर्वाधिक चाळीसगाव तालुक्यात एक पूर्णांक अकरा मीटर एवढी भूजल पातळीत घट पाहायला मिळते. तुळजाभवानी मातेच्या चरणी सत्तर कोटींचं दान मिळालं. स्वरूपातील दान अर्पण करत सोनं, चांदीच्या लहान मोठ्या वस्तू, रोख रक्कम मिळून साधारणतः सत्तर कोटी रुपयांचं दान तुळजाभवानी मातेच्या चरणी अर्पण करण्यात आलंय. पुण्याच्या मुळशीतील घोटावदे गावात रोकडेश्वराच्या यात्रा पार पडली आहे. त्यानिमित्तानं कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला. यावेळी जवळपास दोनशे पैलवानांनी सहभाग घेतला. तसंच दोन लाख एक्कावन्न हजारांचं बक्षीस देण्यात आलं. जुन्नर तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. टोमॅटोचा लाल चिखल होऊन उभी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. या नुकसानीची पाहणी शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंनी केली आहे. जळगाव अवकाळी गारपिटीच्या तडाख्यात आठशे हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. रावेर, मुक्ताईनगर, बोदवड तालुक्यांमध्ये प्रचंड नुकसान झालं. चोपडा, यावल तालुक्यालाही याचा फटका बसलाय. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर टोमॅटोचा लाल चिखल करून सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी लक्षवेधी आंदोलन केलंय. लाखो रुपये खर्च करून पिकवलेल्या टोमॅटोला सध्या पाच ते दहा रुपये प्रति किलो दर मिळतोय. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये यंदा मोठा बदल करण्यात आला. गेल्या वर्षी मोठ्या गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं समोर आल्यानंतर यंदा नाफेडनं कांदा खरेदीतून फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना वगळलंय. आता नाफेड आपल्या सदस्यत्व असलेल्या सहकारी संस्थांमार्फत कांदा खरेदी करणार आहे. कोकणात काजूच्या आयातीचं प्रमाण घटलंय, त्यामुळे दर स्थिरावलाय. सध्या त्याचे दर एकशे पंचावन्न ते एकशे साठ रुपये प्रति किलो आहे. त्यामुळे काजू उत्पादकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. नाशिकच्या येवला नांदगाव रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये. खड्ड्यांमुळे मोठी दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जाते. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं रस्ता दुरुस्त करण्यासाठी मागणी केली आहे. सांगलीच्या कृष्णा नदी पात्राच्या घाटाजवळ संरक्षक जाळीचं कुंपण बसवण्याची मागणी केली जाते. इरविन पूल परिसरामध्ये मगरीनं एका पोहणाऱ्यावर हल्ला केला होता, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे कुंपण बसवण्याची मागणी केली जाते. यवतमाळच्या आर्णी तहसील कार्यालयासमोर प्रहारचे तालुकाध्यक्ष रवी जाधवांनी समाधी आंदोलन केलंय. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसंच सरकारनं कर्जमाफी योजना जाहीर करूनही त्यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला नाही, त्यामुळे त्यांनी हे आंदोलन केलं. यावेळी प्रहारचे पदाधिकारीही उपस्थित होते. जालन्यातील बदनापूरमध्ये केळीगव्हाण गावाच्या स्मशानभूमीमध्ये एका शेतकऱ्यानं आंदोलन केलंय. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी ही प्रमुख मागणी त्यानं यावेळी केली आहे. कारभारी मसलेकर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यानं यमाचा फोटो समोर ठेवून तिरडीवर झोपत अनोखं आंदोलन सुरू केलंय.
आणि आम्हाला सरकारला सांगा की हम यम तुमको खाएंगे.
ओझरमधील अस्वच्छतेच्या प्रश्नावर नागरिक आता चांगलेच आक्रमक झालेत. नगर परिषदेला जाग येण्यासाठी ओझरमध्ये वारकऱ्यांकडून ओझर नगर परिषद कार्यालयावर दिंडी मोर्चा काढण्यात आला. स्मशानभूमीत पाणी नाही, वरचे पत्रे उडालेले आहेत, गावात विविध ठिकाणी तुंबलेल्या गटार आहेत, रस्त्यांच्या दुतर्फा घाणीचं साम्राज्य अशा वेगवेगळ्या समस्या यावेळी नागरिकांनी मांडल्या. रत्नागिरीतील नांदिवडे गावातील लोकांनी धरणं आंदोलन धरणं आंदोलन सुरू केलंय. जे एस डब्ल्यू कंपनीचं भर वस्तीमध्ये गॅस टर्मिनल उभारलं जातंय. या गॅस टर्मिनलला इथल्या ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवलाय. सहा एकर परिसरात हे गॅस टर्मिनल उभारलं जाणार आहे. प्रकल्पाला विरोध नाही, मात्र वस्तीत गॅस टर्मिनल नको अशी मागणी ठेवत धरणं आंदोलन करण्यात येत आहे.
माध्यमातून होतंय. जर खऱ्या अर्थानं जिंदाल कंपनीला या ठिकाणी व्यवसाय करायचा असता, आता गेले सहा महिने आमच्याकडे जमावबंदी.
जालन्यात शेतकऱ्यांचं अतिवृष्टी आणि गारपिटीचं तब्बल पन्नास कोटी रुपये अनुदान तलाठी आणि ग्रामसेवकांनी हडप केल्याचं समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा तलाठ्यांनी आणि ग्रामसेवकांनी घोटाळा केलाय.
महत्त्वाची बातमी आहे, धावत्या लोकलमध्ये तरुणाकडून खुलेआम नशा सुरू आहे. डोंबिवलीहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकलमध्ये नशा केली गेली आहे. गर्दुल्ल्यांवर कारवाई करा, प्रवाशांनी मागणी केली आहे. लोकलमध्ये दिवसाढवळ्या खुलेआम नशा सुरू असल्याचं पाहायला मिळालं. डोंबिवली स्थानकातली ही दृश्य, डोंबिवलीहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकलमध्ये या नशेड्यानं नशा केल्याचं पाहायला मिळतं. महत्त्वाची बातमी आहे, धावत्या लोकलमध्ये तरुणाकडून खुलेआम नशा सुरू आहे. डोंबिवलीहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकलमध्ये नशा केली गेली आहे. गर्दुल्ल्यांवर कारवाई करा, प्रवाशांनी मागणी केली आहे. लोकलमध्ये दिवसाढवळ्या खुलेआम नशा सुरू असल्याचं पाहायला मिळालं. डोंबिवली स्थानकातली ही दृश्य, डोंबिवलीहून सीएसएमटी कडे जाणाऱ्या लोकलमध्ये या नशेड्यानं नशा केल्याचं पाहायला मिळतं. पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा झटपट. राज्य शासनानं कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी बंधनकारक केला आहे. या नियमाची आजपासून अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्यात. यवतमाळ जिल्ह्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढला असून अजूनही निम्म्या अधिक शेतकरी प्रक्रियेच्या बाहेर आहेत. नाशिकच्या बागलाणमध्ये शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे एकोणतीस बोगस लाभार्थी असल्याचा संशय, बोगस सातबारा आणि बोगस माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही, मात्र या यादीत सर्व मुस्लिमांची नावं आहेत. बदनापूर बदलापूरमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत चालली आहे. त्यामुळे पालिकेनं कात्रप मोहपाडा भागात श्वान निर्बीजीकरण केंद्राची उभारणी केली आहे. आतापर्यंत महिन्याला दोनशे ते अडीचशे कुत्र्यांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. लवकरच हे प्रमाण पाचशे पर्यंत जाईल अशी माहिती पालिका मुख्याधिकारी मारुती गायकवाडांनी दिली आहे. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यात रानगवा आढळलाय. गेल्या काही वर्षात वाघांची संख्या वाढली आहे. अकरा एप्रिलला पर्यटकांना रानगवा दिसल्यानं त्याची वैज्ञानिक नोंद करण्यात आली. त्यानंतर त्याचं छायाचित्र टिपण्यात आलं.